10 जुलै 2025 रोजी गुरुपौर्णिमा शुभदिनी रेल्वे लाईन्स भागातील वाडिया चॅरिटेबल हॉस्पिटल येथे नूतनीकरण करण्यात आलेल्या OPD विभाग, वातानुकूलित औषधालय, 20 खाटांचे wards, pathology lab, CT scan आणि कॅन्टीन असे विविध भाग सुरू करत असल्याची माहिती संस्थेचे मानद सचिव शिरीष गोडबोले यांनी पत्रकार परिषदेत दिली. OPDची इमारत अद्ययावत व देखणी झाली असून त्यात मेडिसिन, सर्जरी, प्रसूती व स्त्रीरोग, दंतचिकित्सा, नेत्रचिकित्सा, त्वचारोग, मेंदू विकार यासाठी विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या वातानुकूलित कन्सल्टिंग रूम्स आहेत. बालाजी अमाईन्सचे चेअरमन श्री ए प्रताप रेड्डी यांच्या शुभ हस्ते करण्यात येणार आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली.
आणि पुढे 1949 साली त्याचा फॉर्मली ट्रस्ट तयार झाला आणि अनेक वर्ष हे हॉस्पिटल दक्षिण महाराष्ट्रातल्या संपूर्ण एरिया, त्याचबरोबर उत्तर कर्नाटक, आंध्र प्रदेशचा मोठा भाग, या अतिशय मोठ्या परिसरातील रुग्णांना एक महत्त्वाचं हॉस्पिटल म्हणून कार्यरत होतं. आपलं हॉस्पिटल हे रेल्वे स्टेशनपासून जवळ असल्यामुळे रेल्वे मार्गाने येणाऱ्या अनेक लोकांना त्याची मोठी सोय होती. हे हॉस्पिटल साधारण 300 बेडच्या कपॅसिटीने पूर्वी कार्यरत होतं. त्यावेळेला या हॉस्पिटलमध्ये त्यावेळच्या अत्याधुनिक अशा CT scan, MRI, gamma camera अशा खूप सवलती, खूप सोयी उपलब्ध होत्या आणि हे हॉस्पिटल साधारण 2009-10पर्यंत उत्तम रीतीने सुरू राहिलं. त्यानंतर काही कारणामुळे हे हॉस्पिटल बंद झालं आणि गेली जवळजवळ 15 वर्ष हे हॉस्पिटल बंद आहे. आता हे हॉस्पिटल नव्याने आपण सगळे सुरू करत आहोत. हे hospital originally charitable trust hospital आहे आणि इथून पुढेही ते चॅरिटेबल ट्रस्टच्याच माध्यमातून सुरू होणार. यात कुठल्याही व्यक्तीचा किंवा संस्थेचा आर्थिक हितसंबंध नाही. हे चॅरिटेबल ट्रस्ट म्हणूनच पुढे चालत राहील. आता ही सर्व नवी बॉडी याच्यावर आली आहे. बहुतांशी डॉक्टर्स आहेत, वेगवेगळ्या विभागातले तज्ज्ञ डॉक्टर्स आहेत आणि ह्या हॉस्पिटलच्या उभारणीसाठी सर्वांनी मिळून आर्थिक मदत मिळवण्यासाठी मोठे प्रयत्न केले.
त्यातली एक भरीव मदत म्हणजे आपल्या सोलापुरातल्या NTPCने 7.5 कोटी रुपये हे इंडोर बिल्डिंग रिनोव्हेट करण्याकरता दिले. आपल्या सोलापूरच्या बालाजी अमाईन्सनी ही आपली जी अगदी मॉडर्न बिल्डिंग तयार झाली आहे, ती बिल्डिंगसाठी जवळजवळ 6 कोटी रुपये खर्च केले. त्याचप्रमाणे शिक्षण प्रसारक मंडळींनी 5 कोटी रुपयाची देणगी दिली आणि इथून पुढे होणारं नर्सिंग स्कूल हे शिक्षण प्रसारक मंडळी आणि वाडिया यांच्या संयुक्त विद्यमाने होईल असं आहे. युनिट स्थापित व्हावं. त्या 100 बेड करण्याकरता अंदाजे 50 ते 60 कोटी रुपयाचा एकूण खर्च अपेक्षित आहे आणि त्यापैकी साधारण अर्धा टप्पा आता पूर्ण झाला आहे, काही विभाग सुरू होत आहे आणि जानेवारी फेब्रुवारी महिन्यापर्यंत, डिपेंडिंग ऑन डोनेशन्स, आम्ही 100 बेडचा टप्पा पूर्ण करू आणि त्याच्या पुढे 100 बेडचं युनिट काही काळाकरता उत्तम रीतीने चालल्यावर 250 बेड वाढवण्याचा भविष्यातला प्रस्ताव आहे, जेणेकरून आपण 350 बेडपर्यंत जाऊ. आत्ताचं जे नियोजन आहे त्याच्यात ही OPD सुरू होते. या OPDमध्ये साधारण 18 वेगवेगळ्या डॉक्टरांच्या आत्ता OPDs तयार आहेत, त्यातले इक्विपमेंटसही. 20 बेड्सचं इंडोर आत्ता सुरू होईल, फार्मसी सुरू होईल, CT scan machine सुरू होईल, कॅन्टीन सुरू होईल, असे विभाग आत्ता आणि पॅथॉलॉजी सुरू होईल, एवढे विभाग आत्ता सुरू होतील. आणि पुढच्या 6 महिन्यात सगळ्या देणगीदार, समाज, प्रत्येकाच्या मदतीने आपल्याला 100 बेडला पोचायचं आहे. ही या हॉस्पिटलची सर्वसाधारण पार्श्वभूमी आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.